संगमनेर तालुक्यातल्या धांदरफळ खुर्द येथे डॉक्टर आंबेडकर नगर जयंती उत्सव समितीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या संयुक्त जयंती समारंभाचं आयोजन मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पदवीधर संघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे उपस्थित होते. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुभाष कर्डक, बाबा खरात, दत्ता कोकणे, सरपंच लता खताळ, उपसरपंच संदीप ठोंबरे तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार सुधीर तांबे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची उजळणी करत समाजहितासाठी समतेचा संदेश आचरणात आणण्याचं महत्त्व आपल्या भाषणातून व्यक्त केलं.
डॉक्टर झालं, बाकीचे कोणी डॉक्टर होऊ नये. समाजातली किंवा जी काही आपण काय म्हणतो की सामर्थ्याची चिन्ह आहे, सामर्थ्य ज्याच्यामध्ये कशा कशा सामर्थ्य आहे, पैशात सामर्थ्य आहे, विद्येत सामर्थ्य आहे, सत्तेत सामर्थ्य आहे, ते सगळं माझ्याकडेच असलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी ती अशी रचना केली की ब्राह्मण म्हणजे मग त्यांनी फक्त विद्येचं हे करायचं, बाकीच्यांनी विद्या वाचायचीच नाही. त्याच्यानंतर क्षत्रिय, त्यांनी युद्ध करायचे, राज्य करायचे, त्यांच्याकडे वैश्य, त्यांनी पैसा मिळवायचा. ही समाजातली जरी वेगवेगळी असली तरीही त्यातल्या त्यात म्हणजे आपण काय म्हणतो की ज्याला एक सामर्थ्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये, मग सत्तेचं सामर्थ्य आहे क्षत्रियांना, वैश्यांना पैशाचं सामर्थ्य आहे आणि ब्राह्मणांना विद्येचं सामर्थ्य आहे. आणि मग ते राहिले ते कोण आहे? ते शूद्र. त्यांना काय देणार तुम्ही? त्यांनी यांची सेवा करायची, त्यांना मोठं काम दिलं, काय करायचं? ह्या तिघांची सेवा करायची. मित्रांनो, अशी व्यवस्था कुठे असू शकते का? आणि आज आपण इतकं जग पुढं चाललेलं आहे की आणि अशा काळामध्ये सुद्धा काही लोक अजूनही, मी त्यांना नेहमी म्हणतो की एक शूद्र विचाराची माणसं आहेत, शूद्र अतिशय कमी म्हणजे ज्याला म्हणतो विचार करायचा आणि माणसा माणसामध्ये भेद निर्माण करायचा. त्याच्यामुळे काय होतं, आता त्याच्यामुळे धर्मसुद्धा कमकुवत होतो ना. आता शेवटी माणसं जाणती होतातच ना. बाबासाहेबांना जाणीव झालीच ना की मी ज्या धर्मात जन्माला आलो पण मी त्या धर्मात मरणार नाही. का वाटलं त्यांना? तर मला त्या धर्मात समान स्थान नाहीये, तर मी का त्या धर्मात राहायचं? साहजिक आहे ना, कोणताही स्वाभिमानी मनुष्य हा विचार करेलच ना. तो बाबासाहेबांनी विचार केला. तुम्हाला सहज म्हणून सांगतो की बाबासाहेबांनी 25 साली घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी 56 साली धर्मांतर केलं. किती वर्ष गेली मध्ये? 35 साली केलं मला वाटतं. किती साली? 35ला गेलं. 20 वर्ष, 20 वर्ष बाबासाहेबांनी त्यांनी हिंदू धर्मातल्या लोकांना पत्र लिहिले आहे. बाबासाहेबांच्या धर्म आणि याच्या पत्र एका पुस्तकात दिलेले आहे की ह्या ह्या सुधारणा करा, सगळ्या ह्या आपल्या धर्मामध्ये सुधारणा करा, हिंदू धर्मामध्ये सर्वांना समान पातळीवर आणा, कुणालाही पुरोहित होता आलं पाहिजे. परंतु जे धर्म मार्तंड होते, कारण त्यांना ही व्यवस्था, त्यांचा त्यांचे अधिकार त्यांना पाहिजे होते ना. सगळ्यांनाच अधिकार की सत्तेचं विभाजन करायला तयार नव्हते, ते स्वार्थी होते. आणि त्यांना आपली सत्ता जी काही एक अधिकार मिळालेला आहे त्या ठिकाणी याचा पुरोहिताचा म्हणूया, तो एक अधिकार आहे ना, तो इतरांना द्यायचा नव्हता. त्यामुळे त्यांनी ह्या कुठल्याही गोष्टीला मान्यता दिली नाही. आणि मग बाबासाहेबांनी अखेर कंटाळून त्या ठिकाणी म्हणजे ते काय म्हणते आपण ते वैफल्य आलं त्यांना किंवा हे लोक बदलायलाच तयार नाहीये, आणि म्हणून त्यांनी भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा त्या ठिकाणी जवळ केला. का केला याचाही आपण विचार केला पाहिजे. अनेकांना वाटतं की तो याच मातीतला होता म्हणून केला, असं नाही. त्याच्यामध्ये मित्रांनो मी सांगतो आज की जगामध्ये भगवान बुद्ध एकमेव असं धर्मपुरुष आहे की ज्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका. कोणता म्हणेल का लोक काय म्हणतात हे फायनल आहे, याच्यात परत प्रश्न विचारायचा नाही. बाकी सर्वीकडे काय म्हणतो आपण, हा धर्मग्रंथ हा फायनल, हा सांगितलेलं वचन हे फायनल, याच्यात बदल करायचा नाही. पण भगवान बुद्धांनी काय सांगितलं की मी सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवू नका, धर्मग्रंथात काय लिहिलं त्याच्यावरही विश्वास ठेवू नका, तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला जे पटेल त्या सत्सद विवेक बुद्धीवर घासून घ्या आणि मगच त्याचा तुम्ही स्वीकार करा, असे सांगणारे भगवान बुद्ध हे एकमेव धर्म संस्थापक आहे. त्यांनी दुसरं काय सांगितलं की आपण काय म्हणतो की पारलौकिक, म्हणजे आपण नाही म्हणतो की हे कर बाबा मग तुला पुण्य मिळेल, मग स्वर्गात जागा मिळेल. त्यांनी सांगितलं की हे स्वर्ग मला माहीत नाही. त्यांना लोक विचारायचे धर्म देव आहे का, ते म्हणायचे मला माहीत नाही. लोक विचारायचे आत्मा आहे का, त्यांचे मला माहीत नाही. ते म्हणायचे की बाबा मला एवढंच माहिती आहे की या भूतलावर दुःख आहे, लोक अडचणीत असतात, त्याचं कारण हाव म्हणतो ना आपण, हाव कुणाला तरी हाव असते त्या हवेतून. आता पाहिजे युद्ध कशामुळे चालतात, हाव असते ना. रशियाला युक्रेनवर ताबा मिळायचा, अमेरिकेला युक्रेनवर ताबा मिळायचा, म्हणून युद्ध सुरू झालं तिथे. आणि तिथे लाखो लोक मरण पावतात. कारण काय असतं की आणि त्यामध्ये बिचारे लाखो दुःखात त्या ठिकाणी ढकलले जातात. परंतु हाव कुणाला असते, या सत्ताधीशांना असते.
कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी ठरलं. तसेच सायंकाळी सर्व महापुरुषांची भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.